नक्की करा. बघा, ओ my God, बघा, अप्रतिम सक्शन कॅमेऱ्यामध्ये टिपलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ खूपच छान आहे, नक्की बघा.
वलं वलं किती वरून ते सगळं.
जवळजवळ 1-1.5 तासाचं रेस्क्यू ऑपरेशन होतं. बघा, मी खूप घामाघूम झालेलो आहे. तर बघा, या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर भारतातील चार विषारीपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा. मित्रांनो बघा, आपण वणीपासून जवळजवळ 20-22 किलोमीटर अंतर पार करून आलेलो आहे एक साप रेस्क्यूसाठी. तर चला बघूया साप कुठे आहे. साप दादा कुठे आहे का मध्ये? तर बघा, आपण जवळ जाऊन झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, तर बघा, भिंतीमध्ये आहे, खूप अडचण आहे. बघूया आपण योग्य अशी काळजी घेऊन असा रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. संपूर्ण व्हिडिओ माझी शिवरात्रीची कन्या कॅच करणार आहे.
पोकळा असेल.
तर मित्रांनो बघा, हा जो भिंतीचा भाग आहे हा पूर्णपणे पोकळ आहे. तर बघूया आपण एक एक दगड आहे ते काढण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो बघा, आपण जवळजवळ 1 तास प्रयत्न केला. खूप घामाघूम झाल्यानंतर बघा, साप आपल्याला इथं दिसलेला आहे. हे बघा इथं.
हे बघा. तर चला, आपण योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. थोडं बाहेर वातावरणामध्ये घेऊन जाऊ.
एकदा.
बरणी आणायची इकडे.
इकडच्या त्यांची.
स्टॉप कर.
वल्ल वल्ल किती वरून ते सगळं झाले.
जवळजवळ 1-1.5 तासाचं रेस्क्यू ऑपरेशन होतं. बघा, मी खूप घामाघूम झालेलो आहे. तर दादा, आपलं नाव काय?
वसंत मोहनदास बैरागी.
वसंत दादा मोहनदास बैरागे. बघा, गाव दोडांबे. बघा, त्यांच्याकडे हा जवळजवळ 2 तासापासून घरामध्ये होता. बघा, खूप अडचण काढल्यानंतर हा साप योग्य प्रकारे आपण रेस्क्यू केलेला आहे. तर बघा, या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर भारतातील चार विषारीपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग. बघा, याला काही ठिकाणी सायंटिफिक नेम नाजा नाजा असंही म्हटलं जातं. या सापामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं. हे विष खूप भयानक असतं. बघा, चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच लक्षणे या सापाबद्दल आहेत. तर बघा, बिना माहिती, प्रशिक्षण, बिना प्रशिक्षण, बिना अनुभवाशिवाय विषारी, बिनविषारी, निमविषारी जातीचे कोणताही साप हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. बघा, साप कधी हलणाऱ्या वस्तूकडे जास्त लक्ष जास्त केंद्रित करत असतो. तर बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा होऊ न देता योग्य प्रकारे निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. आणि बघा, याबद्दल एक सांगायचं म्हटलं तर साप हा वर्षातून 3 किंवा 4 वेळा कातीन काढत असतो. तर बघा, आपण या सापाबद्दल माहितीसाठी साईडला एक फोटो टाकत आहे. बघा, अजून नागाच्या फणीवर असणारे वेगवेगळे विविध चिन्हे याबद्दल सुद्धा एक माहिती टाकत आहे, फोटो टाकत आहे, नक्की बघा. आणि चला, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा, त्रास, हानी न पोहोचू देता बघा, योग्य प्रकारे आपल्या अनुभवानुसार काळजी घेऊन एका बरणीमध्ये टाकणार आहे. तर बघा, आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, धोका पण होऊ शकतो. त्यासाठी योग्य प्रशिक्षण, माहिती, अनुभव, सापांच्या जाती या सर्व गोष्टी अवगत असल्या पाहिजे. मित्रांनो, साप हा निसर्गाचाच एक बहुमूल्य घटक आहे. पण बघा, निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे आपल्या पोटाच्या खळगीसाठी किंवा निवाऱ्यासाठी येत आहेत. तर अडचणीच्या ठिकाणी जाताना खूप अशी काळजी घ्यावी, कारण साप हे येऊन बसत असतात.
तर बघा, आपण याला योग्य प्रकारे काळजी घेऊन एका बरणीमध्ये पॅक केलेला आहे. बघा, खूप घामाघूम झालेलो आहे. काही वेळात आपण आवाढव्य अशा निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनल एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया जंगलाकडे रील्ससाठी. धन्यवाद. बघा, काही वेळापूर्वी पकडलेला बघा नागजातीय साप आपण रिलीजसाठी जंगलाच्या दिशेने जात आहे. बघा, खूप मोठं असं जंगल आहे. तर मित्रांनो बघा, काही वेळापूर्वी आपण धोडंबे येथे एक घरामध्ये अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा नागजातीय साप योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू केलेला होता. तर सोडण्यासाठी बघा, पूर्णपणे डोंगर एरिया आहे आणि धोडंब किल्ला आहे समोर बघा. तर बघा, या जंगलाच्या दिशेने रिलीज करत आहे. तर तुम्हाला एक विनंती की बघा, माझे व्हिडिओ असे रोजच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, ओ my God, अप्रतिम असं क्षण आहे. तर बघा, या सापाला आपण कोणतीही इजा न होता योग्य प्रकारे रेस्क्यू रिलीज करणार आहे. बघा बघा, तो आता जंगलाच्या दिशेने जाईल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभार. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. तर तो योग्य प्रकारे निसर्गामध्ये मिळून मिसळून निघून जाईल. धन्यवाद.